इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
पैलवान सई सुहास पाटील हिची राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. कोल्हापूर बालेवाडी पुणे इथं झालेल्या राज्यस्तरीय कुस्ती निवड स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्राची पैलवान सई सुहास पाटील हिची निवड चोपन्न किलो वजन गटामध्ये पाच कुस्त्या करून झालेली आहे. तिचा सत्कार उशांत क्रीडा व्यायाम मंडळ कोल्हापूर संचालित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्रातील आमदार महेश लांडगे कुस्ती हॉलमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान उत्तमराव पाटील सर यांच्या हस्ते तिला फेटा, शाल आणि अप्पर देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच, मंडळाचे खजिनदार प्रकाश माळी, उपाध्यक्ष विष्णू माळी, मंडळाचे सदस्य अशोक तावदरकर, सुशांत जाधव तसेच राहुल यादव, खटाव व कुस्ती केंद्रातील मल्ल उपस्थित होते. यावेळी पैलवान सई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मनोगतात तिनं सांगितले की मी आजपर्यंत कष्ट केलेल्याचं हे यश मिळाले आणि मला मार्गदर्शनासाठी छत्रपती पुरस्कार विजेते पैलवान Uttamrao Patil sir, N I S coach Deepak Patil, N I S coach Suhas Patil व N I S coach Sushant Jadhav यांचं मार्गदर्शन लाभले आणि मी याचा उपयोग करून घेऊन येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये निश्चित पदक मिळवीन अशी आशा करते. यावेळी मार्गदर्शन करताना माजी सरपंच प्रकाश माळी म्हणाले की आजपर्यंत खूप कष्ट घेतले, त्याचं यश आता मिळाले आहे. जिद्द, चिकाटी आणि मनापासून प्रॅक्टिस केले. मी आशा करतो की तिनं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक निश्चित घेऊन येईल. यावेळी कुस्ती केंद्रातील मल्ल पैलवान योगेश मोहिते, पैलवान सृष्टी पाटील, आर्यन पाटील यांनी आपल्या मनोगतातून पदक घेऊन यावे अशी सदिच्छा व्यक्त केली. प्रास्ताविक व स्वागत कुस्ती कोच येणाऱ्या सुशांत जाधव यांनी केले व आभार कुमारी आदिती सावंत यांनी मानले.